सगळ्यांना तुमका हांगा हाजीर जाल्ल्या काय सर काम देव बरें करून दिता तशेंच आमचे एक्टिविटीज सरकार आमकां गोयकारांक काबार करून हे दिल्ली वर्मा शर्मा धर्मा कारण हा जो एसोसिएशन जाता आनी जे पळय आमी सेंट्रल साप उशिरा काल वनाचे संधी मेळली कित्याक दिसता म्हाका हांगाच्या जाग्या वयलो देव आमचे बरोबर आसा वेल सगळ्यां माझा मोगाचो नमस्कार योकार वळखता आसतली हांव प्रतिमा आम्ही सकाळी साकून भायर आसा ही आमची आमी आता विजीट करतात आज बरें दिसता की फर्स्ट टाइम आफ्टर एजीस म्हणटा आयत्या ते तेंपान गावचो लोक आपण जाऊन भाऊ पार पहिले एक आयतार आणि एक सुटी म्हणटाली फॅमिली घेऊन बाहेर वताली ऑर यु नो रिलेक्स टाइम हे आमकां तेग पड की गोयकार सुशेगाद म्हणून पण आज वालोर तुमकां तुम्ही हंगासात आयल्ले असा आणि बेस्ट पार्ट इज हा खुर्च बिरचो काय ना खुर्च बिरच काय नाग बसून ऐकतल आणि गजाली करतले वत्य म्हणून तुम्ही ॲटेंटिव्हली ऐकू लागले आणि तुमच्या बरोबर सगळीच मिक्स क्राऊड असा असे ना की फक्त सिनियर सिटीजन असा जे लोकांना घराकडे काही काम ना नाच गजा आयकपूक वचं म्हणून पण हंगासर भरगी आयल्ली असतात यूथ असा गांवचो लोक असा वालोर तुमकां तुमकां कित्याक दिस इज द फर्स्ट स्टॅप इज द फर्स्ट स्टॅप तुम्ही भायर सरल्यात आपलो गाव सांबाळपाक आयज सगळे गोंयभर झूज पेटला सगळ्या कडेन आमचे दोंगोर सरकार जो आसा भाजपाचो सरकार दोंगोर आमचे भाटां ना लागल्या आमचे उदक उदक ना लागल्या आणि जाणार आता इतकं परत दोन वर दाखवला थ्री लॅक्स एटी सिक्स थाउजंड समथिंग स्क्वेअर मीटर हे कन्वर्ट करे तुमचा आमदार कोण तो जीत आरोलकर राईट जीत नी जीत येता तो मेळटा तुम्हाला मेळटा हो इलेक्शन टायमात मेळिल्लो तो मेळटा तो हा ताका विचारूक जाय बाबा हे किती चाललं हे तुझ्या बापायचे भेस काय म्हणून सगळ्याकडे मर्यादा चोरपाक लागल्यात बुतानी बुतानी तो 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 ते भुतानी भूतानी दिगंबर कामत आसा असा व्हडलो चोर आमचं मडगावचं तरी भुतानी परमिशन देऊन ते लोकांक त्रासान उडिल्ले आसा सांकवाळच्या हा रेज माझाच खबऱ्यो कालांगूट जाल्यार कालांगूट बोमचा रोग रडटा थंय आनी हंगाय हे कितले एक हजार शंका आसा अरे बाबा तुमकां उदक ना तुमका, तुमकां तुमच्या गावात तुम्ही भायले आसतले आयज हे पण पेडणे लोक सांगता कितें सांगतात मोपा गेला आमका सांगले खूप सुवाती आमका खूप कामा देतली व्हाट दिसता आताच कोणाकडे उलय नारायण देडकराकडे उलय माझा इष्ट बरे बरं बरं आशिल् ऑर्गनायझेशन मला त्याने सांगा अरे प्रॉमिस केले म्हणटा आता म्हणटा इवन सेक्युरिटी जे असा ते बायले भायले हाडलेले आसा सावंतवाडी आणि कर्नाटक आणि महाराष्ट्राचे आमच्या ना आठ रुपया नऊ रुपया स्क्वेअर मिटरान आठ नऊ रुपया भिकणं म्हटलं तुमक झाला तुम्ही खंच्या स्टेटीत वचात तुम्ही वचात दिल्ली आणि पयात तुम्ही जम्मू कश्मीरात वचात खात तुम्ही खंच्या स्टेटीत वचात त्यांनी आपले आपले लँड राईट सांभाळून दोला त्यांचे सरकार देखून त्यांचे बरोबर असता पण आमचे सरकारच पेटला विकपक हे सगळे जे आता पण हा इतकं सांगता लोकांनी आता व ही जूज स्टार्ट केल्ली असा आमचा स्वप्नेश देखून सगळी त्यांची भानगड खंय खंय आम्ही मिटिंग आपली त्यांना तुमचं तुमचं झोमो यात किंवा आम्हाला आधार जाय आज तुम्ही तुमच्या गावात केले असा गावात तुम्ही दाखवले असा किया पण हे समज दोंगर गेले नी त्या भावान सांगले व्हायनाड जातले ते का भार ते उठले सुटले पण दोंगर ना चितात तरेकवार तर असतात जांभळं काण्णां चुन्ना तुम्ही तुमच्या भरगेपणात सगळ्यांनी वचून खाले असतली आता तुमच्या एक संधी मेळ्या असत पण त्यांच्या भुरग्यांक राईट ना यांची पोटां भरनात हे जे असा पण हो तुमचं आमदार आमदार त्यांना किती जाय लूट मार ते आपले सेल्फिश सेल्फिश चिततात की अरे मान म्ह पिळगेकोटा भरल्यापुर सात जणांतर पावपा ना पण त्यांना तुमच्या भूग्यांची नातराची पडून वचुना जनावरांचे किती जातले रे जनावरांची घरा मरे जनावरांची घरा येऊन राहतली सो हा इतकंच सांगता केना उलो मारतात त्यांना यात आणि एक गव्हर्मेंटचे न्यू आता डबल इंजिन सरकारचे न्यू हे झाले असा कळले तुका त्यांचे ऑफ हेट्रिएट स्टार्ट झाले आम्ही एक एकवट जो असा पण हा तो एक एकवोट सारखं दोन हो आम्ही पहिले गोयकारी हिंदू कॅथलीक आणि मुस्लिम पहिले आमकां लागता की आमचा धर्म मनीसपण मनीसपण आणि म्हणटा म्हणतात फक्त दोनच दादल आणि बैल यांक पिशे लागलेले जे चोरपा लागले पळय आमची भाटा शेतां दोंगरां कन्वर्ट लागल्या ते डायवर्ट कोणाक मुखार लागल्या आणि स्टेटमेंट दिवपा लागल्या जसे की वता तेन्ना आमी कितें म्हणतात रगत आमी विचारनात अरे हे मोयराचे रगत रे हे हिंदूचे रगत रे क्रिस्वचे रगत रे ओ हॉटलात खाता त्यांना हितूंत हपात कोण चॉप पिऊन गेलो पिल्लो ओ हिंदू पिल्लो कॅथलीक पिल्लो इट इज नॉट अबावट रिलीजन इट इज अबाऊट ह्युमेनिटी आणि काल ते मेंटल मेंटल असा ताजे डीएनए जाय चेक पयलो मेंटल असा ताजे भीतरी मानसिक मगा दिसता संतुलन हल्लेले असा त्याका खबर ना तो किते उलयता ताजे चले आप मगा विचारूं जा आणि सरकाराचे सांतालास और निषेध करता प्रमोद सावंत ने हजर पहिले एक्शन घेपा जाय जे जे हे करपाक सोत्ता कम्युनल वायलेंस करू सोत्ता कम्युनल हार्मनी डिस्टर्ब करपाक सोत्ता आमचे लोकांनी प्रो करू एक मेकाचे दुश्मन काय करून झगडी लावपाक सोत्ता त्यांचे तो त्यांना हिंदू सेंटीमेंट्स आणि खोचे सेंटीमेंट्स हट जायना ना काय म्हणून हजेर आम्ही निषेध करता पण तुमकां सांगता बली पडनाकात तुम्ही तुमच्या शेजऱ्यागेर वता असले गणपतीक वता असले ईदाक वता असले क्रिसमसाक वता असले तुम्ही ते व्हाटपण करनाकात शेजऱ्यामध्ये शेजऱ्या भाशेन मोग दोरा डिस्ट्रॅक्ट जायनाकात युनायटेड राहत लेट फायट फॉर दीस इफ वी हेव कम ऑल द वे समज हांव शंकर रामा सगळे पण ग्लेन ग्लेन ते तुम्ही इतकंच चिंतात जेन्ना आम्ही उलो मारतली गोयभर ते मात्षे यात बरें करू जय हिंद गोवा